आज आपण गणपती बाप्पाला आवडणारे नारळाचे मोदक बनवणार आहोत. चला तर हे नारळाचे मोदक कसे बनवायचे ते आपण बघूयात. चला तर सुरुवात करूया. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सर्वात आधी आपण नारळ फोडून त्यातले खोबरे बाहेर काढून घेऊया. यानंतर खोबऱ्याचा काळा भाग काढून टाकण्यासाठी आपण अशा प्रकारे किसणीचा वापर करणार आहोत. किसणीवर अशा प्रकारे काढल्यामुळे आपण कितीही बारीक तुकडे असले तरी त्याचं व्यवस्थित बॅकसाईड काढू शकतो. सर्व खोबऱ्याचा काळा भाग काढून झालेला आहे. यानंतर खोबऱ्याचे अशा प्रकारे आपण बारीक तुकडे करून घेणार आहोत. खोबऱ्याचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण ते बारीक दळून घेणार आहोत. अशाच प्रकारे सर्व खोबरे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता एका ताटामध्ये आपण हे बारीक दळलेले खोबरे काढून घेणार आहोत. आता आपण दळलेल्या खोबऱ्यामध्ये तीन ते चार टेबलस्पून पिठी साखर घालणार आहोत. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून मिक्सरमध्ये बारीक केलेली विलायची घालणार आहोत. एक टेबलस्पून मिक्सरमध्ये बारीक केलेले काजू बदाम आपण यामध्ये घालणार आहोत. आता व्यवस्थित हाताने आपण हे कुस्करून घेणार आहोत, जेणेकरून सर्व व्यवस्थित मिक्स होईल. आता एका कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तूप आपण इथे घेणार आहोत. तूप वितळल्यावर आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स केलेले खोबरे घालणार आहोत. आता आपण लो टू मीडियम फ्लेमवर दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित हे परतवून घ्यायचं आहे. परतवताना कंटिन्युअस हलवत राहायचं आहे, कारण खोबरे खूप लवकर टाकते. आता खोबरे व्यवस्थित परतून झाले आहे. आता आपण याचे मोदक बनवायला घेऊयात. आपण हे ओल्या नारळाचे मोदक दूध न घालता बनवत आहोत, त्यामुळे हे बनवताना काळजी घ्यायची आहे की जेव्हा आपण हे मोल्डमध्ये टाकू गरमच असतील, कारण थंड झाल्यानंतर मोल्डमध्ये व्यवस्थित मोदक बनत नाहीत.
तेव्हा.
अशा प्रकारे गोळा बनत आहे, याचा अर्थ मोदक बनवण्यासाठी हे रेडी आहे. मोदक बनवताना कढईवर अशा प्रकारे झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ते थंड होणार नाही. जर थंड झाले तर थोडंसं पुन्हा गरम करून घ्यायचं आहे. चमच्याने अशा प्रकारे गरम गरम सारण आपण यामध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. यानंतर हळूवारपणे आपण मोल्ड ओपन करणार आहोत. तुम्ही बघू शकता अतिशय छान मोदक बनवून रेडी आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत. जर काही कारणामुळे मोदक बनलेच नाही तर तुम्ही यामध्ये थोडंसं दूध घालू शकता. तुम्हाला जर दूध न वापरता बनवलेले हे ओल्या नारळाचे मोदक आवडले असेल तर नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.